विधाय गुरुवंदनम बालानां सुखबोधाय क्रियते tarkasangrah. तो कहाँ तक आए थे हम? आद्य चंदना समवाय कारणम द्रवत्वम, द्रवत्व का लक्षण किया था। तो द्रवत्व किसको कहते हैं? आद्य चंदन. चंदन मतलब बहना, है ना? <laughs> तो आज तक कितने गुण हुए? 12, 13, 13 गुण हुए क्या? चलो कोई बात नहीं, जितने हो सही उतने. आज स्नेह नाम का गुण है. चूर्णादि पिंडी भाव हेतुर्गुण स्नेह जलमात्र वृत्ती. चूर्णादि पिंडी भाव हेतु, चूर्णादि, चूर्ण म्हणजे पावडर, <laughs> चूर्ण म्हणजे पीठ आहे की नाही? कोणत्याही गोष्टीचं बारीक झालं ते पीठ, त्याला काय म्हणायचं? चूर्ण. आता मराठी, शुद्ध मराठीत भाषेत सांगायचं म्हणजे पावडर है ना? आणि दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हणजे पीठ, चूर्ण. आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे पावडर आहे का? <laughs> भुकटी. बरं. चूर्णादी पिंडी भाव. पिंडी भाव म्हणजे पिंडी भाव, पिंड करायचा त्याचा, काय करायचा? हा, गोळा करणं, उंडा करणं. पिंड, उंडा, गोळा अशा पद्धतीने, नाही? त्याला तो चूर्णाचं पिंडी भाव करण्याकरता जो गुण कारण आहे त्या गुणाला म्हणायचं स्नेह. काय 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 काय? पिंडाचा, आपल्या चूर्णाचा पिंडी भाव म्हणजे जे पीठ आहे त्याचा गोळा तयार करण्याकरता, उंडा तयार करण्याकरता जो गुण कारण आहे त्या गुणाला काय म्हणायचं? स्नेह. काय म्हणायचं? तो कुठं राहतो? जलमात्र वृत्ती, फक्त जलावरच राहतो. कुठं कुठं राहतो तो? जलावरच राहतो. जल नावाच्या द्रव्यावर, दुसरीकडे राहत नाही. कळालं का? पदकृत्यात या. चूर्णादिती चूर्णम पिष्टम. चूर्ण म्हणजे पिष्टम, पिष्ट म्हणजे पीठ. <laughs> तद तदेव तदेवादिर्यस्य मृत्तिकादेहे, है ना? पिंड आहे आदी असे कोणकोणते? माती वगैरे, माती हे पावडर रूपातच आहे की पीठ एक प्रकारचं. तर चूर्णादी तस्य पिंडी भाव, आणि त्याचा काय करायचा? पिंडी भाव करायचा. पिंडी भाव करायचा म्हणजे गोळा करायचा. पिंडी भाव, पिंडी भाव काय असतंय हो? संयोग विशेषस्तस्य हेतुर्निमित्त कारणम स्नेह इत्यर्थ. पिंडी भाव म्हणजे संयोग विशेष.
है ना? बारीक बारीक कण आहेत की नाही, मातीचे म्हणा, पिठाचे म्हणा, ते बारीक बारीक कण आहेत आणि त्यांना काय करायचं? संयोग करायचा त्याचा. आणि तो संयोग म्हणजे चिटकून धरण्याकरता जे लागता गुण, ते चिटकून धरण्याकरता जो गुण लागतो त्याचं नाव काय? त्याला जे निमित्त कारण आहे त्याचं नाव काय? स्नेह. संयोग विशेषः तस्य हेतुः निमित्त कारणम स्नेह इत्यर्थः. संयोग करण्याकरता म्हणजे गोळा करण्याकरता जे कारण आहे, कोणतं कारण? निमित्त कारण, त्याला म्हणायचं स्नेह. कोणतंही कारण आहे तर कोणतं कारण? फक्त निमित्त कारण. आता गोळा होण्याकरता समवाय कारण कोणतं आहे? समवाय कारण पीठ. पिठाचाच तो गोळा झाला. जे त्याच्याहून वेगळं राहत नाही त्याला काय म्हणायचं? समवाय संबंधाने जे त्याच्यात राहतं त्याचं नाव समवाय कारण. आता पीठ हे त्या गोळ्यामध्ये कोण्या संबंधाने? कोणत्याच पद्धतीने बाहेर बाजूला काढता येत नाही, म्हणून ते समवाय कारण. पीठ कोण झालं? समवाय कारण. आता पिठाचा गोळा कोण बनवला? पाण्यानं. मग पाणी काय झालं? निमित्त कारण. कळालं? बरं. संयोग विशेष तस्य हेतु कारण कालादौ अतिव्याप्ती वारणाय गुणपदम. आता याच्यामध्ये जर गुणपद काढलं तर काय राहील? चूर्णादी पिंडी भाव हेतु स्नेह. चूर्ण आहे त्याचं गोळा करण्याकरता जे कारण असतं, जे गोळा करण्याकरता जे कारण आहे त्याचं नाव काय? स्नेह. एवढंच जर लक्षण केलं, गुणपद काढलं तर कशावर जाईल? कारण तर कालादी आहेत की नाही? कोणतं कारण? साधारण कारण, काल वगैरे, ईश्वर इच्छा वगैरे, त्याच्यावर काय होईल?
साधारण कारण,
अतिव्याप्ती. गुणपद नाही टाकलं, मग गुणपद टाकल्यावर त्याच्यावर अतिव्याप्ती होणार नाही. काल काय गुण आहे का? ईश्वर इच्छा काय गुण आहे का? बर, म्हणून कालादो अतिव्याप्ती वारण आहे गुणपदम. कालावर अतिव्याप्ती होणे म्हणून कोणतं गुणपद टाकलंय? गुण. रूपादो अतिव्याप्ती वारण आहे पिंडी भाव येती. पिंडी भावपद काढून टाका बरं, काय राहील? चूर्णादी, चूर्णादी हेतु, चूर्णादी हेतु गुण. हा काय झालं? तर पिंडी भाव शब्द काढल्यावर खाली काय राहील?
चूर्णादि हेतु गुण स्नेह. चूर्ण वगैरे <clears throat> याच्याकरता आता चूर्णामध्ये जे गुण आलाय, कोणता? रूप नावाचा गुण. तो रूप नावाचा गुण कशामुळे आलेला आहे? ज्या रूप चूर्णामध्ये नाही. आता गोळा आपण बनवला, कशाचा? पिठाचा गोळा बनवला, त्याला आपण काय म्हणतो? उंडा. उंडा बनवला तर उंड्यामध्ये रंग आहे की नाही? तो रंग कुठून आला? उंड्याचा रंग कुठून आला?
पाण्यात.
पिठाचा रंग होता म्हणून, पिठाला रंग होता म्हणून उंड्याला रंग आला की नाही? मग पिठाच्या उंड्याच्या रंगाला पिठाचा रंग कारण झालं की नाही?
हो.
हा, मग ते ते त्या ते रंग म्हणजे काय? रूप.
रूप.
कोणतं रूप कारण झालं कोणाला? पिठाचं रूप.
त्या रंगाला कारण झालं.
कोणाच्या रंगाला?
उंड्याच्या
उंड्याच्या रंगाला. तर मग हे पद काढलं. कोणतं पद काढलं? पिंडी भाव म्हणजे चूर्णादि हेतु गुण. चूर्णादि हेतु गुण किंवा चूर्णादिकाचं जे हेतू कारण आहे, तर चूर्णादिकामध्ये जे रूप आलेलं आहे म्हणजे कशावर? पिठामध्ये जे रूप आलं, तर पिठाचं रूप कशानं आलेलं आहे? त्याच्या कारणाच्या रूपातून. पिठाचं कारण कोण आहे? गहू है ना? तर गव्हामधलं रूप कुठं आलं? पिठात आलं. तर मग रूप कारण झाले की नाही? कोणतं रूप कारण झालं? गव्हातलं रूप पिठाच्या रूपाला कारण झालं. तर मग चूर्णादि हेतु गुण, चूर्णादि हेतू गुण, तर चूर्णादिकाला हेतू असणारा गुण, गव्हाच्या पिठाच्या रंगाला जे कारण रंग कोणता? गव्हाचा रंग कारण झाला की नाही? मग त्याच्यावर काय होईल? अतिव्याप्ती. कळाले ना? म्हणजे असमवाय कारण. नेहमी असमवाय कारण कोण असतो? क्रिया आणि गुण असतात. तर मग गुण सुद्धा काय असतात? असमवाय कारण असतात की नाही? मग हेतू म्हणल्यावर हेतू या शब्दाने कोणतं घेतलं आपण? असमवाय कारण घेतलं. तर मग असमवाय कारण रूपादी होऊ शकत नाही का? चूर्णादीचं रूपादी, चूर्णाच्या ठिकाणी जे रूप आलेलं आहे त्याचं असमवाय कारण काय असणार? गव्हाचं रूप. कळलं का नाही? गव्हाचं रूप सुद्धा कारण होऊ शकतं. मग त्याच्यावर अतिव्याप्ती जाऊ नये म्हणून काय टाकलं पद? पिंडी भाव. पिंडी भावाला कारण, रूपाला कारण नाही. रूपाला कारण रूप होतं, पण पिंडी भावाला कारण कोण आहे? स्नेहच आहे. कळालं का? चूर्णपदम स्पष्टार्थम. हे चूर्णपद जे दिलेलं आहे ते स्पष्ट अर्थ होण्याकरता दिलेलं आहे, है ना?
अर्थ स्पष्ट होण्याकरता चूर्ण पण दिलेला आहे. चूर्ण म्हणजे काय? पिष्टम. कळालं ना? इथं काय असं संशय राहिला का? इथं जे रूपाला अतिव्याप्ती आले ना, रूपावर सुद्धा अतिव्याप्ती होईल, कारण रूप सुद्धा काय होऊ शकते? कारण होऊ शकतं, असंही कारण होऊ शकतं. म्हणून त्याच्यावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून पिंडीभाव असा शब्द टाकलेला आहे. कळालं का? एवढं लक्षात ठेवा. आता ते आपण जेव्हा असमवायी कारण शिकू ना तेव्हा त्याचं क्लिअर होईल ती गोष्ट, तिथलं स्पष्ट होईल आणखी. समवाय कारण, असमवाय कारण आणि निमित्त कारण. बर, पुढे चालायचं. इकडं ऑनलाईन कोण? शारदाताई कळालं का? आता पुढचा गुण घ्या, शब्द नावाचा गुण. कोणता? कशाला शब्द म्हणायचं? श्रोत्रग्राह्य गुणः शब्दः. आकाशम आकाशमात्र वृत्तिः.
आकाशमात्रवृत्तिः.
सद्विधः.
सद्विधः.
ध्वन्यात्मको वर्णात्मकश्चेति.
ध्वन्यात्मको वर्णात्मकश्चेति.
तत्र ध्वन्यात्मको भैर्यादौ.
तत्र ध्वन्यात्मको भैर्यादौ.
वर्णात्मकः संस्कृतभाषादिरूपः.
वर्णात्मक संस्कृतभाषादिरूपः.
श्रोत्रग्राह्य गुणः शब्दः. जे फक्त श्रोत्राने ग्रहण केल्या जातो असा जो गुण आहे त्याला म्हणायचं शब्द. जो फक्त श्रोत्राने, श्रोत्राने म्हणजे कानाने, हा ना, कानाने ज्याचं कर्णेंद्रियाने म्हणजे स्तोत्रेंद्रियाने ज्याचं ज्ञान होतं त्याला काय म्हणायचं? शब्द. अन्य कशाने शब्द कळत नाही. शब्दाचं ज्ञान कशाने होतो? जिभेने, नाकाने, फक्त कानाने. आणि हा शब्द कुठे राहतो? किती द्रव्यावर राहतो? आकाश आणि आकाश मात्र वृत्ती, केवळ आकाशावर, आकाशावर आणि मातृवृत्ती, मात्रावर आणि वृत्तीवर राहत. कशावर राहतो फक्त? आलं का लक्षात? काय तर ऋषिकेश, आकाश, आकाश मात्र वृत्ती म्हणजे काय?
फक्त आकाशावर.
तर आकाश मात्र आणि वृत्ती तीन जाग्यावर.
नाही नाही, आकाश मात्र वृत्ती मागे सांगितलं, जलमात्र वृत्ती.
मग वृत्ती म्हणजे काय?
त्याच्यावर.
हा, राहा ना. वृत्ती म्हणजे <laughs> आकाश मात्र म्हणजे
राहणे. त्याच्यावर.
हा, आकाशावरच राहतो. कोणता गुण?
आकाश मात्र.
आकाश मात्र गुण राह
शब्द, शब्द.
शब्द नावाचा गुण कुठं राहतो?
आकाश.
हा, कशाने ग्रहण होतो?
श्रोत्र.
हा?
बरोबर. श्रोतृ इंद्रियाने ज्याचं ज्ञान होतं त्याला शब्द म्हणतात.
श्रोतृ नाही, श्रोत्र.
आता श्रोतृ.
श्रोत्रेंद्रिय म्हणलं रे. बरं चला. सद्विध तो शब्द दोन प्रकारचा असतो. शब्द किती प्रकारचा?
दोन प्रकारचा.
ध्वन्यात्मक वर्णात्मक. एक आहे ध्वन्यात्मक आणि एक आहे वर्णात्मक. ध्वन्यात्मक म्हणजे काय हो? तत्र ध्वन्यात्मक भैरी आदो. भेरी, भेरी वगैरे ना, भेरी म्हणजे काय? मोठे मोठे ढोल है ना. युद्ध प्रसंगामध्ये ढोल वाजले जातात का नाही? हा, ढोल नगाडे. हा, म्हणजे हे कशाचे वाद्य येत आहे? ढोल वगैरे वाजवणं, ताशा, त्याच्यानंतर बँड, डीजे, हे कशाचे वाद्य आहेत?
डीजे,
युद्धाचे.
उदंड संगीवाचे भयानक.
वा, हे म्हणजे सगळे भैरी वगैरे कशात दिले? ज्ञानेश्वरीत युद्धाच्या प्रसंगात आलेले ना. याचा अर्थ हे बँड वगैरे कशाचे वाद्य आहेत? युद्धाचे. आणि लोक कशात वाजवतात? लग्नात.
लग्न एक युद्ध.
लग्न एक युद्ध आहे हे दाखवायचं असतं त्याला. <laughs> पण त्या मंगल कार्यात, मंगल जे कार्य असेल तिथं काय लावायचं? डीजे लावायचे. आणि मग ते त्याचा सत्यानाश व्हायलाय. मंगल प्रसंगी कसे मंगल वाद्य वाजवले पाहिजे, सनई, चौघडा, तबला असे गोड मृदंग वगैरे छान. आणि डीजेने काय होते? माहोल होते, माहोल. <laughs> चला, ध्वन्यात्मक वर्ण, हा ध्वन्यात्मक भैर्य आदो. भैर्य म्हणजे बँड वगैरे. आणि वर्णात्मक संस्कृत भाषादी रूप. वर्णात्मक म्हणजे शब्द आपण बोलतो की नाही, बोलतो, हा काय झाला? वर्ण झाला की नाही. त्याच्यानंतर संस्कृत भाषा. भैर्यादव, भैर्य, भेरी, भेरी हे वाद्य एक, नगाडा मोठा. भेरी, भेरी आदव, भैरी आदव त्याचा फोड करायची, संधी विच्छेद करायचा. भेरी आदव, भैरी आदव. कोणती संधी झाली रे? हा,
नाही,
काय झालं?
इको येण्याची संधी.
हा, कोणती संधी झाली? इको येण्याची. हे सूत्र लागलं. संधी कोणती झाली? यणादेश. वर्णात्मक संस्कृत भाषादी रूप. वर्णात्मक शब्द कसा आहे? संस्कृत भाषादी है ना. आता संस्कृत आपण शिकायलो, कळायला लागलं ना तुम्हाला कोणती संधी आहे इथं? यणादेश आहे की आयादेश आहे? वा, हुशार झाली वा.
शब्दत्वे अतिव्याप्ती वारणाय गुण इति. आता गुणपद काढा, एवढं ठेवा. काय गुणपद काढ्यावर काय होईल रे?
श्रोत्रग्राह्य शब्द.
श्रोत्रग्राह्य शब्द. श्रोत्राने जे ग्रहण होतं त्याला शब्द म्हणायचं. मग श्रोत्राने शब्दत्व नावाची जाती बी ग्रहण होईल की नाही? ज्या इंद्रियाने ज्या गुणाचं ग्रहण होतं त्याच इंद्रियाने त्याच्या जातीचं सुद्धा ग्रहण होतं. मग हे लक्षण कोणावर जाईल? शब्दत्वावर, जातीवर जाईल. नुसतं एवढं लक्षण केलं तर श्रोत्रग्राह्य शब्द म्हणून काय पद टाकायचं? गुण. जाती काय गुण आहे का? नाही. मग गुणपद टाकल्यावर जातीची अतिव्याप्ती, जातीवर अतिव्याप्ती होत नाही, जात नाही. बरं, तेच सांगतात शब्दत्वे अतिव्याप्ती वारणाय गुण इति. शब्दत्वावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून गुणपद टाकलेला आहे. रूपादो अतिव्याप्ती वारणाय श्रोत्रग्राह्य इति. रूपादो अतिव्याप्ती वारणाय, श्रोत्रग्राह्य पद काढून टाका, नुसतं गुण शब्द करा. गुण शब्द, जे गुण असतो त्याला शब्द म्हणायचं. मग इतर गुणावर अतिव्याप्ती होईल कोणाकोणावर? रूप, रस, गंध, संख्या, परिमाण, पृथक्त्व, संयोग, विभाग, परत्व, अपरत्व, गुरुत्व, किती? 24. एक सोडून कोणता?
23.
अतिव्याप्ती सगळ्यावरच होणार. म्हणजे याच्यावर बी जाणार नाही का? मग शब्दावर जाणार नाही का? शब्दावर बी जाईल. 24च्या 24 गुणावर नाही, पण 24 गुणावर जायला पाहिजे का एकाच गुणावर जायला पाहिजे? कोण्या गुणावर जायला पाहिजे? शब्दावरच लक्षण गेलं पाहिजे. लक्षण हे कुठे गेलं पाहिजे? बरं, मग शब्दावरच लक्षण जाईल. नुसतं गुण शब्द, गुण शब्द असं म्हणल्यावर रूप गुणाला सुद्धा शब्द म्हणावं लागल, कारण ते पण काय गुण आहे. पण अतिव्याप्ती कोणावर होऊ नये? इतर गुणावर, म्हणजे रूपादीवर. रूपादी वारणाय, इथं काय रूपादी वारणाय श्रोत्रग्राह्य ती. रूपादीवर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून श्रोत्रग्राह्य पद टाकला. आता श्रोत्रग्राह्य काय बाकीचे श्रोत्रग्राह्य आहेत का गुण? श्रोत्रग्राह्य म्हणजे कळतंय ना?
हो.
हा, फक्त कानाच कळणारा श्रोत्रग्राह्य, श्रोत्रानं ज्ञान होणार. मग श्रोत्रान ज्ञान दुसऱ्या गुणांचं होतं का? रूप श्रोत्राने कळतं का? नाही. म्हणून बाकीच्या गुणावर श्रोत्रग्राह्य पद टाकलं, दुसऱ्या गुणावर अतिव्याप्ती होणार नाही. फक्त कशावर लक्षण जाईल? कानावर नाही, शब्दावर. कान काय?
श्रोत्रग्राह्य.
इंद्रिय.
इंद्रिय.
आणि शब्द काय?
गुण.
गुण आहे. कर्णेंद्रिय म्हणजे श्रोत्रेंद्रिय कोणाचं इंद्रिय?
शब्द.
कानातून.
अरे आकाशाचं इंद्रिय ते <laughs> आकाश रूप आहे. आकाशाचं म्हणण्यापेक्षा कान कसा आहे? आकाश रूप आहे. कान आणि आकाश वेगळा नाही. जसं जीवन ब्रह्म वेगळं तसं कान आणि आकाश वेगळा न्यायशास्त्रानुसार कान आणि आकाश वेगळं.
नाही,
जे इथं त्या दिवशी सांगितलं की मी इथलं जे आकाश आहे, कुठं कर्णशुष्कुलीमध्ये जे आकाश आहे त्याचंच नाव काय?
अवच्छिन्न आकाश
कान.
कान.
हा, हे विचारसागर झालं वाटतं, याच्यात नाही ना?
विचार सागर चालते नाही.
याच्यात नव्हतं झालं. अरे बरं, पण तसं खरं पाहायला गेलं ना, वस्तू तस्तू खरं पाहायला गेलं तर काय म्हणतात? श्रोत्रोत्पन्न शब्दस्यैव श्रोत्रग्राह्यत्वेन तद्भिन्ने अव्याप्तिवारणाय श्रोत्रग्राह्य जातिमत्वे तात्पर्यात गुणपदम अनुपादेयम एव. कळालं काय अर्थ? सांगा बरं, करून दाखवा. संस्कृत आहे ते बंद कर, व्हिडिओ बंद कर. उत्पन्न शब्दस्यैव श्रोत्रोत्पन्न शब्दस्यैव श्रोत्रग्राह्यत्व किंवा श्रोत्रग्राह्यत्वेन इथपर्यंत असं जोडायचं. श्रोत्रोत्पन्न शब्दस्य एव श्रोत्रग्राह्यत्वेन म्हणजे श्रोत्रामध्ये जो उत्पन्न होतो शब्द तोच श्रोत्रग्राह्यत्वेन, त्याच्या ठिकाणी श्रोत्रग्राह्यत्व आहे. कोणाच्या ठिकाणी? शब्दा कानामध्ये जो शब्द उत्पन्न होतो त्याच शब्द काय ग्रहण करतो? श्रोत्र इंद्रिय ग्रहण करतो.
उत्पन्न
कानामध्ये जो उत्पन्न होतो शब्द त्याचाच काय होत, त्याचाच कोण ग्रहण करतं?
कान.
कान ग्रहण करतो.
याच्यात उत्पन्न होतं ना, याच्यात उत्पन्न होतं, याच्यात ग्रहण आणि याच्यात म्हणजे
तर काय? श्रोत्रोत्पन्न शब्द सेव श्रोत्रग्राह्यत्वेन म्हणजे श्रोत्रामध्ये म्हणजे कानामध्ये जो उत्पन्न झालेला शब्द आहे, हा शब्दस्य एव म्हणजे त्याचच आहे ना, त्याचच श्रोत्रग्राह्यत्व त्याच्या ठिकाणीच काय श्रोत्रग्राह्यत्व आहे, म्हणजे श्रोत्रेंद्रियाने ग्रहण करणंपणा आहे. कोणाच्या ठिकाणी? जे कानात शब्द उत्पन्न होतो त्याचाच. शब्द कसा उत्पन्न होतो माहितीये का? शब्द एक संयोगाने शब्द होतो, एक बिना संयोगाचा बी शब्द उत्पन्न होतो. आता संयोगाने शब्द, कोणती वस्तू कोणत्या वस्तूवर फेकली आणि त्याच्यावर आघात झाला तर त्या आघातापासून काय होतो? शब्द उत्पन्न होतो. जसं ढोल आहे, ढोल वाजवत असताना ती मोठं ते असतं ढोल वाजवण्याचं काडी है ना, तर काय म्हणतात त्याला?
ते वाजवलं, ते हाणलं त्या ढोलावर, काडी हाणली तर काय होतो? आवाज येतो. म्हणजे काय झाला दोघांचा? काडीचा आणि त्याचा संयोग झाला आणि त्याच्यातून काय झाला? आवाज झाला, उत्पन्न झाला. <coughs> आवाज तिथं उत्पन्न झाला की कानात उत्पन्न झाला? तिथं उत्पन्न झाला. मग कानात कसं काय आला? उत्पन्न तिथं झाला, मग इथपर्यंत कसा आला?
ते शब्द म्हणून आकाश.
आकाश आहे, इथं बी आकाश आहे म्हणून इथं आला. मग तिथं आकाश आहे, तिकडे कसं काय गेलं नाही? इथून 5 किलोमीटर दुसरं गाव आहे, तिथं कसा गेला नाही? तिथं आकाश नाही का?
क्षमता नाही त्याची.
हा?
क्षमता नाही.
हा? क्षमता नाही. मग इथून इतक्या क्षमता आहे, तिथून तितक्यात कसं काय क्षमता नाही?
कोण्या माणसाचं दम असते अर्धी चंद्रभागा पार.
ते माणूस होय. एक शब्द उत्पन्न झाला कुठं? संयोगापासून मूळ शब्द, तिथं शब्द उत्पन्न होतो है ना. काडी हे ढोलावर वाजवली, आघात केला, त्या संयोगापासून काय झाला? शब्द उत्पन्न झाला. तो शब्द उत्पन्न असा तिथं उत्पन्न होतो, त्या शब्दापासून दुसरा शब्द उत्पन्न होतो, त्या शब्दापासून दुसरा शब्द होतो. त्या असा होत होत आकाशा, हे आकाश आहे ना, आकाशातून एकापासून एक, एकापासून एक, एकापासून एक शब्द उत्पन्न होतो. पहिल्या शब्दापासून दुसरा, दुसऱ्यापासून तिसरा, तिसऱ्यापासून चौथा, असा होत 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 जे कानामध्ये आकाश आहे, म्हणजे ह्या गोलकामध्ये जे आकाश आहे त्या ठिकाणी शब्द उत्पन्न होतो, तो शब्द आपल्याला कळतो. आलं का लक्षात?
डबल आवाज.
हा, आवाज एक नाही झाला, आवाज एका आवाजापासून अनेक आवाज झाले. कसे? विचितरंग न्यायन. विचितरंग म्हणजे पाण्यामध्ये, डोहामध्ये आपण खडा टाकला की एक तरंग, त्या तरंगावर दुसरा तरंग, तिसरा तरंग, चौथा तरंग, असे तरंग होतो आहे उत्पन्न. त्या पद्धतीने ध्वनी म्हणजे शब्दाचे सुद्धा काय होतात? तरंग उत्पन्न होतात, है ना. लहरी माहित नाहीत का? शब्द लहरी आहेत त्या. ते तरंग, तो तरंग आपल्या म्हणजे या कर्णशुष्किली जे उपाधी आहे ना, ते कान, त्या कानाच्या ठिकाणी जो तरंग येतो, जो शब्द येतो, त्याचंच काय होतं आपल्याला प्रत्यक्ष होतं. अशा पद्धतीनं काय होतो, आपल्याला शब्दाचं ज्ञान होतं. तर मग विषय असा आहे इथं की श्रोत्रोत्पन्न शब्द सेव श्रोत्रग्राह्य, म्हणजे उत्पन्न तिथंही झाला शब्द आणि उत्पन्न कानामध्ये सुद्धा झाला. आणि तुम्ही काय लक्षण केलं? श्रोत्र, काय लक्षण आहे तुमचं? श्रोत्रग्राह्य गुण शब्द. जे श्रोत्राने ग्रहण होतो गुण, श्रोत्रानेच ग्रहण होतो जो गुण, त्याला म्हणायचं शब्द. मग मग जो श्रोत्राने ग्रहण होतो, श्रोत्राने ग्रहण कुठं कोणता शब्द होतो? जो श्रोत्रात उत्पन्न झाला, कानामध्ये जो शब्द उत्पन्न झाला तोच काय होतो? श्रोत्राने ग्राह्य होतो. बाकीचे शब्द श्रोत्राने ग्राह्य होतात का? मग ते शब्द नाहीत का?
शब्द आहेत की नाही? ते पण शब्द आहेत. आणि इथं लक्षण काय दिलं? फक्त श्रोत्रग्राह्य गुण शब्द. मग कोणता दोष आला इथे? अव्याप्ती दोष आलेला आहे. कोणता दोष आला? हा, अंजली ताई कळालं का?
होय गुरुजी.
तर हे लक्षण जे आहे श्रोत्रग्राह्य गुण शब्द, हे लक्षण कसं आहे? अव्याप्त लक्षण. कशावर अव्याप्ती झाली? एका शब्दावर गेलं, कानातल्या शब्दावर लक्षण गेलं, परंतु बाहेरच्या शब्दावर ते लक्षण गेलं नाही. मग ते लक्षण कसं काय होईल? हा, लक्षण कसं असलं पाहिजे? निर्दिष्ट असलं पाहिजे. अव्याप्ती, अतिव्याप्ती, असंभव दोषरहित असलं पाहिजे लक्षण. आणि शब्दाचं लक्षण केलं आणि शब्दावरच गेलं नाही, एका शब्दावर गेलं, एका शब्दावर गेलं नाही, म्हणजे काय झालं? अव्याप्त झालं. काय काय अव्याप्तीचं लक्षण काय रे?
लक्ष लक्षवृत्ती सती अलक्ष्यवृत्तित्व.
अतिव्याप्ती, अव्याप्ती. अव्याप्ती सांग की. ती अतिव्याप्ती सांगितली तू.
लक्ष एकदेश.
हा.
नाही, लक्ष एकदेश अवृत्तित्व.
हा, लक्ष एकदेशावृत्तित्वम, त्याला काय म्हणायचं? अव्याप्ती. लक्षाच्या एका देशावर न जाणं. कानातल्या शब्दावर लक्षण गेलं, परंतु बाहेरच्या शब्दावर लक्षण गेलं का? नाही. म्हणून श्रोत्रग्राह्य गुण शब्द याच्यावर काय झाली? अव्याप्ती नावाचा दोष आलेला या लक्षणावर. मग ते जाण्याकरता, ते घालवण्याकरता काय म्हणजे तेच सांगतात, श्रोत्रग्राह्य श्रोत्रोत्पन्न शब्दस्यैव श्रोत्रग्राह्यत्वेन तद्भिन्ने अतिव्याप्ती है ना. तद्भिन्ने म्हणजे श्रोत्र भिन्ने, श्रोत्रोत्पन्न भिन्ने है ना, श्रोत्रोत्पन्न शब्द भिन्ने, श्रोत्रोत्पन्न शब्द आहे की नाही, त्याच्यावरून जे भिन्न शब्द आहेत त्याच्यावर काय झाली? अव्याप्ती झाली. कोणाची? लक्षणाची. लक्षण तिथपर्यंत गेलं नाही, दुसऱ्या शब्दावर लक्षण गेलं नाही, मग अव्याप्ती. ती अव्याप्ती वारण करण्याकरता काय करायचं? जातीवालं लक्षण बनायचं. मागं एक जातीवालं लक्षण बनवलं होतं की आपण, कशामध्ये? रूपामध्ये. तसंच इथं सुद्धा लक्षण करायचं, श्रोत्रग्राह्य जातिमत्वम, श्रोत्रग्राह्य जातिमत्वम शब्दस्य लक्षणम. श्रोत्रग्राह्य जाती कोण आहे? हा, श्रोत्र म्हणजे कळते ना? हा, कान. कानानं काय कळतं?
शब्द.
शब्द. आणि दुसरं काय कळत?
शब्दत्व.
शब्दाची जाती कळत आहे का ना? ज्या इंद्रियाने ज्याचं ग्रहण होतं त्याच इंद्रियाने त्याच्या जातीचं ग्रहण होतं. हा नियम आहे की नाही? कानाने काय कळतं?
शब्द.
शब्द. दुसरं काय कळतं?
शब्दत्व जाती.
हा, शब्द तो जाती कळती का नाही? मग तेच लक्षण करतात, श्रोत्रग्राह्य जातिमत्वम, श्रोत्रग्राह्य जातिमत्वम.
असं लक्षण केलं. श्रोत्रग्राह्य जाती कोण? श्रोत्रग्राह्य जाती कोण? शब्दत्व.
शब्दत्व.
आणि शब्दत्व वाल जे असतं त्याचं नाव काय? शब्द. कळालं? श्रोत्रग्राह्य जातीमत्व कोण आहे? शब्दत्व. आणि त्या जातीवाला शब्दत्वावाला कोण आहे? शब्द. असं लक्षण केल्यावर कशा अतिव्याप्ती अव्याप्ती होईल का? मग शब्दाचं लक्षण काय? श्रोत्रग्राह्य जातीमत्वम शब्दस्य लक्षणम. काय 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 काय?
श्रोत्रग्राह्य जातिमत्वं शब्दस्य लक्षणं.
मग असं जर लक्षण केलं तर तात्पर्यात गुणपदम अनुपादेयमेव. असं लक्षण केलं तर गुणपद देण्याची सुद्धा गरज नाही. अनुपादेय म्हणजे देण्याची गरज नाही. उपादेय म्हणजे ग्राह्य, अनुपादेय म्हणजे त्याज्य.